आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टर मधून उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही हो ज्याच्या हातात ना आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी काय असणार त्या बॅगेमध्ये आणि कशासाठी तपासताय बरं त्या गोष्टीचा केवढा अवडंबर आमची बॅग तपासली आमची बॅग तपासली आमच्याही तपासलेत त्यांचं ते काम करत असतात इथे झू एअरपोर्टला जाताना अनेकदा दोनदा तीनदा आमच्याही बॅगा तपासतात त्याच्यामध्ये काय आहे ते रुटीन आहे बै एवढा त्याचा काय तपासा करायचा आणि त्याच्यात व्हिडिओ काढतात तुझं कार्ड दाखव कोणता अधिकारी अस तू कधी नोकऱ्याला लागला तुझा अपॉइंटमेंट लेटर दाखव अपॉइंटमेंट लेटर घेऊन फिरता ग मला जरा सांगा वीस वीस पंचवीस नोकरी करता अनेक जण नोकरी करत असतील याच्यापैकी कोण खिशामध्ये अपॉइंटमेंट लेटर घेऊन फिरत काय विचारायचं हेही माहीत नाही कशाचा कशाला काही संबंध नाही माझ्या गळ्यात फक्त मुख्यमंत्री पदाची माळ घाला बाकी गेलं तेल लावत आज जो सगळा आखा जो तमाशा करून ठेवलेला आहे ना या लोकांनी